हॅलो, नमस्कार. आज आपण नाश्ता असा बनवूया, पोहे. आता पोहे हे आपण रोजच करतो, पण हे कांदे पोहे नाहीत, आपण हे बटाटा पोहे आणि मटार पोहे करणार आहे. मटार आणि बटाटा एकत्र करून हे नाश्ता तयार करणार आहोत. तर आता चला साहित्य बघू. मटार, कढीपत्त्याची पानं, शेंगदाणे आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर असं बारीक त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि त्या पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत. हे बघा, ह्या पाण्यामध्ये आपण असं दोनदा धुवून घेऊया, म्हणजे बटाटा आपला स्वच्छ होईल. आणि पा जेवढ्या पातळ फोडी करता येतील तेवढ्या पातळ फोडी करायच्या आहेत, कारण एका वाफेमध्ये त्या शिजून निघतील म्हणून त्या पातळ करायच्या. जाड जर राहिल्या तर मग ते शिजत नाहीत, पटकन शिजल्या जात नाहीत आणि मग पोहे करायला उशीर लागतो. त्यामुळे जेवढ्या पातळ फोडी करता येतील तेवढ्या आपण पातळ फोडी करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे. पोहे भिजवून घेतलेले आहेत. पोहे साधारण दोन वाटी घेतलेले आहेत, मध्यम आकाराच्या दोन वाट्या. आता कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन डाव तेल घातलेलं आहे. हे बघा, दोन डाव तेल घातलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. हे बघा, मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये मिरच्या आधी परतून घ्यायच्या, जेणेकरून त्या कच्च्या राहणार नाहीत म्हणून आधी परतून घ्यायच्या. नंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता हा धुवून घेतलेला आहे. आता हे छान आपण परतून घेऊयात. पोहे तर सगळेच जण करतात, पण प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. आता हा बारीक चिरलेला बटाटा आपण त्यामध्ये छान परतायचा आहे. हे मटार घेतले, मटारसुद्धा आपण धुवून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण त्यामध्ये घालूयात. आणि हे पण छान परतून घ्यायचेत, जेणेकरून ते कच्चे लागू नयेत म्हणून छान परतून घ्यायचेत.
आता दोन मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे वाफ येईल आणि त्या वाफेवर हे सगळं शिजलं जाईल. आता हे बघा, हे छान वाफ आलेली आहे. आता त्यामध्ये शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आहेत, कच्चे घालायचे नाहीत, भाजलेले आहेत, ते भाजलेले शेंगदाणे मी घातलेले आहेत. आता एक चमचा हळद घाल घालायची. जास्त हळद घातली की पिवळं, खूप पिवळे पोहे दिसतात, पण ती खायची इच्छा होत नाही. म्हणून पोह्याचा रंग कसा छान आला पाहिजे. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये जरासे पांढरे दिसतील, पण प्रत्यक्षात पोहे अतिशय रंग सुंदर आलेला आहे त्याचा. त्यामुळे जास्त हळद घालायची नाही, थोडीच हळद घालायची, जेणेकरून डोळ्याला आपल्याला इतकं सुंदर ते पोहे दिसले पाहिजेत. तर आता हे आपण एक चमचा हळद घातलेली आहे आणि परत आपण त्यामध्ये आता पोहे घालूयात. पोहे भिजवून ठेवलेले होते, म्हणजे थोडेसे मुरतात आणि मऊ होतात थोडेसे, जास्त पण भिजवायचे नाहीत. फार वेळ भिजवले की असे गिचगा होतात आणि मग ते मोकळे सळसळीत होत नाहीत. त्यामुळं कांदा बटाटा जे काय तुम्ही चिरणार असाल त्याच्या आधी पोहे भिजवायचे आणि बा मग हे साहित्य चिरून घ्यायचं, म्हणजे तोपर्यंत पोहे छान भिजतात. तर आता हे आपण छान परतून घेऊयात. हे मात्र नेहमी लक्षात ठेवायचं की जास्त वेळ पोहे भिजवून ठेवले की ते असे छान परतले जात नाहीत, मोकळे सळसळीत होत नाहीत. त्यामुळं जे आपल्याला कांदा बटाटा जे काही चिरायचे आहे ते त्याच्या आधी एक दोन मिनटं पोहे भिजवून ठेवायचे. आता मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार साखर, साखर हे तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण थोडीशी साखर किंचित घाला. किंचित घातल्यानंतर सुद्धा तुम्हाला चव त्याची वेगळी लागेल आणि आवडतील पण. तर आता हे छान आपण परतून घेऊयात. आणि परतून घेतल्यानंतर जरा एक दोन मिनटं परत आपण झाकण ठेवायचं, जेणेकरून त्या त्याला छान अशी वाफ आली पाहिजे. वाफ आल्यामुळे सगळे ते मीठ साखर जे काय आपण घातले ते छान मिक्स होईल आणि कुठे साखर कुठे मीठ असं लागणार नाही, सगळीकडं छान पसरलं जाईल आणि एकजीव होईल. तर म्हणून वाफ आण आणण्यासाठी आपण झाकण ठेवायचं आहे.
हे बघा, आता पोहे आपण एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यावर तुम्ही ओलं खोबरं घाला, कोथिंबीर घाला, आवडत असेल तर. काही जणांना कोथिंबीर खोबरं आवडत नाही, पण ज्यांना आवडतं त्यांना कोथिंबीर खोबरं घाला, लिंबू पिळा आणि न न फरसाण हवं असेल तर फरसाण घाला, बारीक शेव घाला. जे जे आवडत असेल ते तुम्ही त्या पोह्यावर घालू शकता आणि सर्व करू शकता. असे हे आपले सुंदर डिश पोह्याची तयार आहे. याचप्रमाणे आपण कोबीची करू शकतो आणि.